नमस्कार आपले सरकार या चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे पाहूया बातमी महत्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या अंगणवाडी व प्राथमिक शाळा हे दोन्ही शिक्षणाचे केंद्र असले तरी राष्ट्रीय शिक्षण प्रथमच अंगणवाडी प्राथमिक शाळेची संलग्न केली जात आहे देशात प्रथम शिक्षण अधिकारी संजिता महापात्र यांनी नितपूर्ण भारत अंतर्गत संकल्पपूर्ती अभियान उपक्रम तयार करून त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण विभाग प्रथमच अंगणवाडी ते आठवीच्या विला व बालविकास विभागामार्फत अंगणवाडी नियंत्रण पर्यशिक्षक केल्या जात सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची जॉब शालेय शिक्षण विभागावर असते राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार हा प्राथमिक विभागामार्फत अंगणवाडीचे नियंत्रण व प्रेक्षण केले जात असते राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार प्राथमिक शिक्षण हे शालेय विभागाची संलंगित केले असल्याने राबले जात आहे संजिता महापात्र फेब्रुवारी महिन्याच्या अंतिम आठवड्यात जिल्हा परिषद अंतर्गत एकशे एकोणचाळीस केंद्रात नमुना निवड पद्धतीने शाळाची व वा अंगणवाडी केंद्राची निवड करून केंद्र प्रमुख विषय व्यक्ती व इतर परीक्षे यंत्रामार्फत लक्ष स्तर पडताळणी केली जाणार आहे धन्यवाद असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा